संसाळा नगरीचे भूषण, सत्यशोधक बन्सी फकीरा सोनवणे बाबा यांचा गुणगौरव पोवाडा सादर करत आहे शिवशाहीर बंडू खराटे आणि संच आणि त्यांचे सुपुत्र आदिनाथ बन्सी सोनवणे, संसाळा. गुणगौरव सादर करत आहे शिवशाहीर बंडू खराटे आणि संच. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन घे अंबे, करून प्रारंभे, डप्पावर थाप तुंतुण्याचा, डप्पावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, सत्यशोधकांचं गातो गुणगान जी जी जी, सत्यशोधकांचं गातो गुणगान जी जी जी, बनशी बाबाचं गातो गुणगान जी जी जी, बनशी बाबाचं गातो गुणगान जी जी जी. आधी नमन थोर पुरुषाला, वीर शिवबाला, शंभू राजाला, शंभू राजाला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, फुले शाहू आंबेडकराला, फुले शाहू आंबेडकराला, लहुजी वस्ताद यांना, लहुजी वस्ताद यांना, लोकशाहीर अण्णा भाऊला जी जी जी, लोकशाहीर अण्णा भाऊला जी जी जी, लोकशाहीर अण्णा भाऊला जी जी जी. आज गातो सत्यशोधकाला, आज गातो सत्यशोधकाला, बन्सी सोनवणे बाबाला, बन्सी सोनवणे बाबाला. वर्णवितो त्यांच्या कार्याला, वर्णवितो त्यांच्या कार्याला, माणसामधील गुणी माणसाला, गुणी माणसाला जिरहा जी जी, गुणी माणसाला जिरहा जी जी, गुणी माणसाला जिरहा जी जी. सत्यशोधक झाले मन सांगतो शाहीर, करुण वाचन बुद्धीचा केला त्यांनी प्रसार, बुद्धीचा केला त्यांनी प्रसार, ज्ञानाचा भर झाला तो खार, ज्ञानाचा भर झाला तो खार. असे हे बाबा आमचे गुणवान जी जी जी, असे हे बाबा आमचे गुणवान जी जी जी. सत्याचा मार्ग शुकारीला, सत्य दावलं हो सर्वांना, म्हणूनच क्रांती जीवनाला, पोटी हिरा असा जन्मला, पोटी हिरा असा जन्मला. 1963 सालाला, 1963 सालाला, आनंद झाला आई वडिलांना, आनंद झाला आई वडिलांना, बन्सी सोनवणे यांना, कृष्णाबाई धन्य मातेला, पोटी हिरा असा जन्मला, पोटी हिरा असा जन्मला. आदिनाथ ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरहा जी जी, ठेवलं नावाला जिरहा जी जी, ठेवलं नावाला जिरहा जी जी. सत्यशोधक बनशी फकीरा सोनवणे यांच्या पोटी एक रत्न जन्माला आला आणि या रत्नाचं नाव आदिनाथ ठेवलं. आदिनाथ बाळ शाळेत ऐका चौसाळ्याला, आई वडिलांची शिकवण होती ऐका बाहुना. ज्ञानीवंत अपार होऊन करा समाजसेवा, करा समाजसेवा. सत्याचा हा मार्ग दाविला, सत्याचा हा मार्ग दाविला त्यांनी आदिनाथाला. झिझीर झिझीर जी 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 झिझीर झिझीर जी जी जी. सत्याची दिली शिकवण आपल्या बाळाला, आपल्या बाळाला, आपल्या बाळाला. शिक्षण पूर्ण त्यांनी केलं, शिक्षण पूर्ण त्यांनी केलं. LICचे अध्यक्ष झालं जी जी जी. अधिकारी LICचे जा हेर जी जी जी. अधिकारी LICचे जा हेर जी जी जी. प्रशासकीय हो सेवेला, प्रशासकीय हो सेवेला. भारतीय विमा कंपनीला, भारतीय विमा कंपनीला LIC ठेवा ध्यानाला. अधिकारी वाघ हा झाला, अधिकारी वाघ हा झाला. जागोजागी केलं सेवेला, जागोजागी केलं सेवेला. प्रेम दिलं त्याने लोकाला. गरिबाचा कैवारी झाला, गरिबाचा कैवारी झाला. मुजरा माझा अर्पण करतो आदिनाथ दादाना. जी जी आदिनाथ बाहुना, जी जी आदिनाथ बाहुना. जी जी कार्य केलं तयानी थोर, नोकरी करून बाहून जीवनाचं बनवलं सोन जी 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 बनवलं सोन जी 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 बनवलं सोन जी जी जी. भाऊची नेमणूक LICमध्ये अधिकारी म्हणून झाली आणि भाऊनं अनेक ठिकाणी आपल्या नोकरीच्या माध्यमातून समाजाची, जनाची सेवा केली. औरंगाबाद, बीड, लातूर, माजल गावाला LICची नोकरी केली भाऊनी समयाला. जी जी रे जिराजी, जी जी रे जिराजी. इमलबाई पत्नी लाभली, दोन मुले बाहुला झाली, दोन मुले बाहुला झाली. एक सुंदर मुलगी ठेवा ध्यानात जन्माला आली. कन्यारत्न बाहुला झाली, कन्यारत्न बाहुला झाली. परिवारी लक्ष्मी आली, लक्ष्मी आली जिरहा जी जी. लक्ष्मी आली जिरहा जी जी. लक्ष्मी आली जिरहा जी जी. भाऊन आपल्या मुलांना शिक्षण दिलं आणि शिक्षणाच्या जोरावर मुले आज उत्कृष्ट दर्जाची ज्ञानीवंत आहेत. म्हणून भाऊचा सुखी संसार आहे. भाऊचं कार्य ही समाजसेवा, समाजसेवा, जनसेवा, समाजसेवा, जनसेवा. सत्याचा उदार, सत्य शोधक थोर.
वडिलापासून मिळाले बाहुला ऐका शिक्षण. जिजीर जिजीर जी जी जिजीर जिजीर जी जी जी. असा कार्य सम्राट लाभला, गरीबाला वाली हा झाला. संसाळा भूषण ते ठरले, संसाळा भूषण ते ठरले. आई वडिलांचे स्वप्न साकार केले, आई वडिलांचे स्वप्न साकार केले. बाहूचे गुणगान मी गाईले जी जी जी, बाहूचे गुणगान मी गाईले जी जी जी. चढवून शाहिरीचा झाला, चढवून शाहिरीचा झाला. आज गायल आदिनाथ दादाला, आज गायल आदिनाथ दादाला. दादाच्या गाईल का मला असा वाघ बीड जिल्ह्याला. चढवून शाहिरीचा झाला, चढवून शाहिरीचा झाला. उत्तेजन देतो सर्वांना, उत्तेजन देतो सर्वांना. खराटे शाहीर गातो पवाड्याला, गातो पवाड्याला जिरा जी जी, गातो पवाड्याला जिरा जी जी, गातो पवाड्याला जिरा जी जी, गातो पवाड्याला.